मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, भव्य दिव्य असं एक मैदान होतं आहे श्री हनुमान यात्रा व दत्त जयंतीनिमित्त मौजा अंभेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मित्रांनो भव्य दिव्य असं एक कार्तिक स्वामी केसरीचं मैदान होतं मित्रांनो. यात्रेनिमित्त यात्रेचं मैदान आहे मित्रांनो. भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मित्रांनो, शनिवार दिनांक 6/12/2025 रोजी मित्रांनो बैलगाडा शर्यतीचे भव्य दिव्य असे ओपनचं मैदान होणार मित्रांनो. तरी बैलगाडा शौकीनांनी मित्रांनो या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा मित्रांनो. फायनलचे बक्षीस मित्रांनो, प्रथम क्रमांक 1,00,001 रुपया, द्वितीय क्रमांक 80,001 रुपया, तृतीय क्रमांक 60,001 रुपया, चतुर्थ क्रमांक 40,001 रुपया, पंचम क्रमांक 30,001 रुपया, सहावा क्रमांक मित्रांनो 20,001 रुपया, सातवा क्रमांक 10,001 रुपया मित्रांनो. भव्य दिव्य असं मित्रांनो ओपनचं मैदान आयोजन केलेलं आहे. समस्त ग्रामस्थ मौजे अंभेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी मित्रांनो ऑनलाईन नोंद मित्रांनो दिनांक 28/11/2025 ते दिनांक 4/12/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे मित्रांनो. तरी मित्रांनो या सुवर्ण संधीचा गाडा मालकांनी चालकांनी लाभ घ्यायचा आहे मित्रांनो आणि मैदानाला सहकार्य करायचं आहे.